KedarShinde यांचा सुपरहिट मराठी चित्रपट बाईपण भारी देवानंतर आता AaipanBhariDeva हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काल महिला दिनाचे औचित्य साधून त्यांनी या नव्या कोऱ्या चित्रपटाची घोषणा करत प्रेक्षकांना सुखद धक्का दिला आहे. आता सर्वत्र या चित्रपटाची चर्चा आहे. आता हा चित्रपट कधी प्रदर्शित होणार आणि या चित्रपटातून कोणती नवी कथा आणि कलाकार पाहायला मिळणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. 2023 साली सर्वाधिक चर्चेत राहिलेला मराठी चित्रपट BaipanBhariDeva कोणी पाहिला नसेल तर नवलच. मागील वर्षी समस्त प्रेक्षकांची मनं जिंकून घेणारा हा चित्रपट आता नव्या रूपात पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. या चित्रपटाच्या सिक्वेलची घोषणा दिग्दर्शक KedarShinde यांनी केली आहे. AaipanBhariDeva असे या चित्रपटाचे नाव असून पुढील वर्षी म्हणजे 2025मध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून BaipanBhariDeva या चित्रपटाचा पुढील भाग येणार याबद्दल सोशल मीडियावर चर्चा सुरू होती. कालच्या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून KedarShinde आणि टीम यांनी या नव्या कोऱ्या आणि उत्साहवर्धक चित्रपटाची घोषणा करत प्रेक्षकांना आनंदाचा धक्का दिला आहे. या चित्रपटाचे एक पोस्टरही समोर आले आहे. आता या नव्या चित्रपटाची नक्की कहाणी काय असेल, कोणते नवे कलाकार असतील का, या चित्रपटातून प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. BaipanBhariDeva हा चित्रपट केवळ देशभरातच नाही तर परदेशातही तुफान गाजला. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर 90 कोटी रुपयांहून अधिक कमाई केली होती. सैराटनंतर सर्वाधिक कमाई करणारा हा चित्रपट ठरला आहे. चित्रपटातील गाणी प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय झाली. महिला वर्गासह पुरुष वर्गानेही या चित्रपटाला चांगलाच प्रतिसाद दिला. तरुण पिढीनेही या चित्रपटासाठी मोठी गर्दी केली होती. चित्रपटगृहातील प्रेक्षकांच्या प्रतिसादाचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते. त्यासोबत महिला वर्ग आपल्या ग्रुपसह 2-3 वेळा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी करत होत्या. या चित्रपटाविषयी बोलताना दिग्दर्शक KedarShinde म्हणाले की, BaipanBhariDeva या सिनेमानं खूप काही शिकवलं. खरं तर प्रत्येक कलाकृती आम्हा कलाकारांसाठी एक कार्यशाळा असते. पण BaipanBhariDeva हा चित्रपट करताना आणि हा चित्रपट प्रदर्शनानंतर रसिक प्रेक्षकांच्या प्रतिसादामुळे भारावले पण आले होते. ही कलाकृती मी आई, बायको, मुलगी, मावशी, आजी यांच्यासाठीच केली होती. अगं बाई अरेच्यामुळे स्त्रीच्या मनात काय चालतं याचा शोध घेतला. BaipanBhariDeva या चित्रपटानं स्त्री मनाला समजून घेण्याची संधी मिळाली. मग डोक्यात एक आलं, आई पण किती महत्त्वाचा नाजूक विषय आहे. एक आईच असते जी पुरुषाला जन्म देते. तिच्या भावभावना या अथांग समुद्रासारख्या असतात. त्यातलं ओंजळभर पाणी या सिनेमाच्या निमित्ताने रसिकांच्या चरणी वाहणार आहे. हा सिनेमा फक्त कोणा स्त्रीसाठी नाही तर तो समस्त रसिकांसाठी असेल, कारण प्रत्येकाला आई असते, असं ते म्हणाले. मी पुन्हा एकदा जिओ स्टुडिओसोबत भागीदारी करण्यास उत्सुक आहे, ज्यांनी बाईपण भारी देवासाठी माझ्या विजनसाठी मला पाठिंबा दिला. आईपण भारी देवासोबत आम्ही पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांच्या पसंतीस उतरणारा आणि चिरस्थायी प्रभाव टाकणारा चित्रपट देऊ अशी आशा करतो, असे ते पुढे म्हणाले. अगं बाई अरेच्चा आणि बाईपण भारी देवानंतर KedarShinde आता घेऊन येत आहेत AaipanBhariDeva.
नावाप्रमाणेच हा विषय आईपण आणि तिच्याशी संबंधित असलेल्या आपल्या सगळ्यांचाच आई असं म्हणता येईल. मात्र यावेळी स्त्रियांची एक वेगळी बाजू एका वेगळ्या दृष्टिकोनातून दाखवण्याचा प्रयत्न KedarShinde करतील हे नक्कीच. जिओ स्टुडिओज प्रस्तुत KedarShinde प्रोडक्शन निर्मित ज्योती देशपांडे, बेला शिंदे आणि अजित भोरे यांच्यासह निर्मित AaipanBhariDeva चित्रपटाचे लेखन वैशाली नाईक आणि ओमकार मंगेश दत्त द्वारे करण्यात आले आहे.